ठाण्यात पावसाचा जोर वाढलाय. शहरात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. असाच पाऊस बरसला तर शहरात पाणी साचण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. त्याचसोबत आपण पाहिलं पावसाचा परिणाम काही अंशी लोकल सेवेला देखील याचा फटका बसलाय. लोकल सेवा पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावतीये. त्याचसोबत आता ठाण्यातली आपण दृश्य पाहतोय. ठाण्यात मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. आज रात्री मध-, आज मध्यरात्री आणि पहाटेपासूनच पावसाला जोरदार सुरुवात झाली आणि त्याचाच परिणाम म्हणून ठाण्याच्या काही सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली.
ठाणे शहरामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो की ठाण्याचा जो काही सखल भाग आहे, खास करून वंदना सिनेमा या ठिकाणी आपण आहोत. वंदना ठिकाणी आता पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. रोजच या ठिकाणी पाणी भरतं. आता देखील आपण बघू शकतो की खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. शहरामध्ये जे काही नाले सफाई झाली याचा दावा महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आला होता, परंतु हा जो काही दावा आहे हा पूर्णपणे आता फेल झाला दिसून येतोय. दरवर्षी वंदना सिनेमा या ठिकाणी पाणी साचतं. आपण बघू शकतो की जे काही या ठिकाणी जे काही प्रवासी आहेत किंवा मग जे काही लोक आहेत ते खास करून आपली गाडी हळूवारपणे चालवताना दिसून येत आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पाणी साचतं. महानगरपालिकेच्या वतीने उपाययोजना देखील करण्यात येते, परंतु आता वंदना सिनेमा या ठिकाणी पुन्हा एकदा पाणी साचलेलं आहे आणि जे काही नागरिक आहेत त्यांना आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणावरून जावं लागत आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पाणी साचत असल्यामुळे दरवर्षी नागरिक नाराजी व्यक्त करतात. महानगरपालिकेच्या वतीने काही ना काहीतरी उपाययोजना केली पाहिजे अशी मागणी आता या ठिकाणी असणारे नागरिक आणि ठाणेकर नागरिक करतात. नाले सफाई झाल्याचा दावा पुन्हा एकदा महानगरपालिकेचा फेल ठरलेला आहे. Vikas Kate, Saam T V news, Thane.